स्वच्छ Vengurla तांबोशी तांबोशी मासो पाचशे रुपये किलो.
सातशे रुपयाला तीन पापलेट बघा.
बटाटे चाळीस गुंजला म्हणतो आम्ही शेवंता अजूनही तुम्ही नेऊन डायरेक्ट भाजी करू शकता. आणि खरबे सगळ्या माशांची व्यवस्थित म्हणजे चिंगळ्यात समुद्री अडतीस काय रे काय मायबाप रसिक हो, जय शिवराय.
एकोणीस झिरो एक.
मी सुधीर नारायण कोमुर्लेकर, Armari Maratha या तुमच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा रसिकजनांचा स्वागत करतोय. मायबाप रसिक हो, आज असा रविवार आणि रविवारचो स्वच्छ सुंदर आणि मत्स्यप्रेमी वेंगुर्ल्याचो बाजार असता. तो बाजार सकाळी सात वाजल्यापासून दुपारपर्यंत असता. आज या बाजारात काय काय येईल आपण बघणार असो, साधारण दर जाणून घेणार असो, भाजीपालो तसंच खयचे खयचे कष्टकरी इले ते सुद्धा बघणार असो. कष्टकऱ्यांबरोबर मासळी बाजारात खयचे खयचे मासे इले त्यांचे दर काय आहेत हे सुद्धा जाणून घेणार असो. तर चला जाऊया आजच्या वेंगुर्ल्याच्या स्वच्छ सुंदर आणि मत्स्यप्रेमी बाजारात. आता आपण जाऊया भाजी मार्केटमध्ये. भाजी कोणकोणत्या प्रकारची आहे, गर्दी भाजी मार्केटमध्ये सुद्धा गर्दी बऱ्यापैकी आहे. मासळी बाजारात तर गर्दी आपणाक भरपूर बघून मिळताली आहे, पण भाजी मार्केटमध्ये बघूया खयचे खयचे भाजी येईल आणि भाज्यांचे दर काय आहेत. भाजी मार्केटमध्ये सुद्धा गर्दी भरपूर दिसता. बघूया फळ फळावर, त्याचप्रमाणे सुंदर भाज्या वेगवेगळ्या. जवळपासचे मोठमोठे व्यापारी या वेंगुर्ल्याच्या भाजी मार्केटमध्ये येतात. सगळ्या प्रकारची फळं, पपई भरपूर दिसतात, तोता तोतापुरी आंबे, त्याचप्रमाणे जवलो वगैरे. आता हे भाजी बघा, मस्तपैकी भाजीची मांडणी झालेली आहे. कोथिंबीरची जुडी दादा कशी आहे कोथिंबीरची जुडी? चाळीस रुपये, म्हणजे पन्नास रुपये. आपण मागच्या बाजारात बघितली होती पन्नास रुपये, आता चाळीस रुपये. साधारण कांदा बटाट्याचे दर पण जाणून घेऊया आणि त्यानंतर टोमॅटोचे दर पण जाणून घेऊया. जरा फिरताना मुश्किल आहे, गर्दी भरपूर आहे. याच्या कांदे दादा कसे कांदे आहे तो? कांदे कसे किलो आहे तो? हे कांदे अरे बापरे, एकदम स्वस्त कांदे, वीस रुपये किलो आणि पाच किलोचे फक्त नव्वद रुपये. म्हणजे आपण चाळीस पन्नास अशी जी अपेक्षा होती ते हय अगदी अपेक्षा भंग झालो आपलो. हय पाच किलो नव्वद रुपये. आणि बटाटे कशी आहे दादा? जर कांदे तर वीस रुपयान किलो म्हणजे नव्वद रुपयात पाच किलो. बाय बटाटे कशी आहे गो बायो? बटाटे कशी आहे? बटाटे चाळीस रुपये. मात्र बटाटीचा दर तोच आहे, पण कांदे मात्र हय स्वस्त इतर बाजारांपेक्षा बऱ्यापैकी. म्हणजे टोमॅटो, कांदे, बटाटे हो बाजार जरा सणसणीत असतात वेंगुर्ल्याचो, भरपूर गर्दी असते कारण बरेचसे चाकरमानी सुद्धा दिसतात बाजारात. त्याचप्रमाणे भरपूर प्रमाणात भाजीपालो सुद्धा. वेंगुर्ल्याच्या आजूबाजूची बरीचशी गावा जी आहेत ते सगळे या रविवारच्या वेंगुर्ल्याच्या बाजारात येतात. टोमॅटो चला आता ह्या बाजूक जाऊया आपण. हय मिरचीचे वगैरे वीस वीस रुपयाचे वाटे असतात या दिशेक. कोथिंबीर तर भरपूर प्रमाणात दिसताच. बघा इथे सुद्धा कांदे बटाटे, कांदे हे आपल्याला स्वस्त दिसले. साधारण टोमॅटोचा दर जाणून घेतलो आपण. हे पण कांदे बटाट्याची गल्ली आहे. दादा काय कांद्यांचा दर कसा आहे आज? पंचवीस रुपये. इथे पंचवीस रुपये म्हणजे काही ठिकाणी म्हणजे तशी कांद्यांची जशी क्वालिटी असतात, सुके कांदे असले तर थोडेसे महाग मिळताले. लसूण लसूण मस्तपैकी एकदम सफेद लसूण दिसतं आणि छान आहे. दादा कशी लसूण किलो आहे?
दोनशे रुपये, दीडशे रुपये.
ही दोनशे रुपये ही मोठी आहे आणि ही दीडशे रुपये. असे दोनशे आणि दीडशे रुपये दर आजचो लसणीचो. आता पुढे जाऊया. मोठ्या प्रमाणात मोठं भाजी मार्केट. कोथिंबिरीचे वगैरे सगळे मस्तपैकी जुडी आहेत. वीस वीस रुपयात वाटे सुद्धा असतात हे. वांग्याचे तसेच छोटे छोटे वीस वीस रुपये वाटे आहे. अननसा वीस रुपये का तुम्ही, छोटी अननसा वीस रुपये. असं सुंदर बाजार वेंगुर्ल्याचो भाजी मार्केट, भरपूर गर्दी दिसता. तर आपणाक सूचना करतात, ऐकून घ्या.
पुढ्यात पूर्ण थांबून व्हिडिओ करा आणि तुमका लय माया असा.
होय होय काय तुम्ही बघताच माझे व्हिडिओ आवडतात ना?
मी दररोजच बघतोय मराठा.
अच्छा,
ह्याच्यापासून बघतोय आपला तुमचे मालवण, लांजा, सगळे बाजार बघतोय.
लांजा विंजापासूनचे. होय, चला धन्यवाद, अभिप्रायाबद्दल धन्यवाद. चला चला, त्यांच्यानी आपणाक सूचना केल्या की जास्तीत जास्त वेळ तुम्ही गिरायकांशी वगैरे बोला किंवा गिरायका घेताना दाखवा. पण त्यांची सूचना बरोबर आहे, पण आपलं तसं वेळ जातो ना, म्हणजे आपणाक तेवढं व्हिडिओ मोठो करून पण चालायचो नाही. तर असं हे सुंदर बाजार आजच्या वेंगुर्ल्याचो आपण बघतो. टोमॅटोचे दर जाणून घेऊया. थोडंसं टोमॅटो आता थोडंसं लाल टोमॅटो दिसत नाही. बाबा टोमॅटोचा दर काय आज? चाळीस रुपये टोमॅटो धरला म्हणजे बरोबर. सगळ्या बाजारात चाळीस रुपयेचा सध्या, तसं ह्या बाजारात पण चाळीस रुपये. मस्त कांदे बिंदे हे जरा कांदे चांगल्या क्वालिटीचे दिसतात, सुकलेले कांदे, सुके कांदे. कसे बाबा?
कांदे तीस रुपये, दोन किलो पन्नास.
हे चांगले कांदे आहेत आणि मोठे कांदे आहेत. तीस रुपये किलो, पन्नास रुपयात दोन किलो असे चांगल्या मोठ्या जे मोठे कांदे आहेत त्यामुळे छान आहेत कांदे, चांगल्या प्रतीचे कांदे आहेत. बटाटे हमखास चाळीस रुपयेच असताले. तर आता आपण बघूया आणखी पुढे काय बघू मिळतात. आतल्या बाजूक पण बऱ्यापैकी आहे. आल्याचे वाटे वीस रुपये, मिरचीचे वाटे वीस रुपये. भारी बाजार आहे वेंगुर्ल्याचो. असं काय करा, भाजीचे पंधरा वीस रुपये असे जुडी आहेत. अच्छा, ह्या इमारतीपूर्वी क्रॉफर्ड मार्केट म्हणून नाव होतं. चला आता आपण परतीच्या प्रवासात जाऊया, बघूया. बाजारात खरेदी विक्री जोरात होता, म्हणजे पटापट लोक घेतात सामान. म्हणजे मी आता बघतोय एकदम घाईघाईत सगळा खरेदी चाललेली आहे. Vengurla नगर परिषदेचो ह्यो सुंदर बाजार, ही दिसता आपणाक ती लोकमान्य टिळक वाणिज्य संकुलन आणि ह्या नगर परिषदेचे ही इमारत आणि ह्या इमारत एक भाजी मंडई आहे मोठी. त्याच्या पुढे मासळी बाजाराची इमारत सुद्धा मस्त. बरेचसे कष्टकरी या रस्त्याच्या कडेक बसलेले आहेत. ह्या कष्टकरी इमारतीच्या आतमध्ये सुद्धा बसतात. आता आपण जातो हय सगळी फणस फणस फळफळावळ तसेच बरेचसे गोष्टी या आपल्या आतल्या बाजूक दिसतात. झाडू आहेत, त्याचप्रमाणे सगळी खाद्यपदार्थ. Vengurla नगर परिषद क्रॉफर्ड मार्केट या ठिकाणी कोकमा भरपूर प्रमाणात बघूक मिळतात. सध्या बाजारांमध्ये बाजार बाजारामध्ये कोकमा लय कमी आहेत, पण ह्यो आमचा जो दादा त्याच्याकडे कोकमा तसेच आगूळ वगैरे मोठ्या प्रमाणात असतात. बघा, कोकमा भरपूर प्रमाणात आहेत. बरेचसे खाद्यपदार्थ आहेत. साडेचारशे किंवा पाचशे असे किलो कोकमाचा दर. काळी कुळकुळीत कोकमा. काही कसे आहेत कोकमा?
पाचशे रुपये किलो, एकशे पंचवीस रुपये पाव किलो.
पाचशे रुपये किलो कोकमा, एकशे पंचवीस रुपये पाव किलो आणि पाचशे रुपये कोकमा किलो. सगळे खाद्यपदार्थ आहेत आणि छानपैकी सध्या कोकमा कमी आहेत, त्यामुळे कोकमांचा दर वाढला. जो चारशे रुपये होती किलो ती पाचशे रुपयांनी झाली. हे आमचे हे सगळे कष्टकरी बसलेले आहेत. हे बघा कोकमा कशी काढली जाते बघा. कशी ताई को कोकमा? पाचशे रुपये किलो आहेत कोकमा आणि एकदम सणसणीत काळी कुळकुळीत कोकमा. भाजीपालो तवशी वगैरे सगळे हत बाजारात. कोंब काढलेला कडधान्य माका बऱ्याच दिवसांनी बाजारात बघूक मिळाला. ह्या कडधान्य एकदम रेडीमेड असतं, म्हणजे तुम्ही नेऊन डायरेक्ट भाजी करू शकतास. कसं ताई पाव किलो? कसा दर असतो पाव किलोचा? हां, एक ते माप आहे ते वीस रुपये माप असतं. म्हणजे एका टायमाक नेलास ना तर सांबारा व्यवस्थित होताला त्या एक एका पेल्याचा. अशा छान छान गोष्टी आहेत. हे भरपूर हिरवीगार भाजी दिसता. भेंडी असा, त्याच्यानंतर कारली असत, पालेभाज्या, शेवग्याचे शेंगे आहेत, भरपूर भाजीचे प्रकार छान छान आहेत. सगळे आमचे हे कष्टकरी आहेत, ते आपापल्या शेतातली भाजी या बाजारात घेऊन येतात. वाली, हे सगळ्या कडधान्य वगैरे, हे सगळे गोष्टी, मुठियाल, औषधी, म्हणजे रतांब्यापासून बनणारे बऱ्याचशा गोष्टी आहेत. मुठियाल असता, आगूळ असता, कोकम सरबत असता, कोकमा असतात. रतांब्याच्या झाडाचे खूप सारे फायदे आहेत. हापूस आवडतं बघा, ताईंकडे पण चांगल्या प्रतीची कोकमा असतात आणि सगळ्या आगूळ वगैरे चांगल्या प्र प्रकारचं असतात. वेंगुर्ल्याच्या या ताई, असं वेंगुर्ल्याचं हो वीस रुपयाचे वाटे आहेत वांग्याचे. वांग्याचे वाटे वीस रुपये ना ताई? वांग्याचे वाटे कसं वीस रुपयानं. वीस रुपयानं सगळे भाजीचे वाटे असतात, म्हणजे वा-, भाजीच्या जुड्या किंवा ह्याचे वांग्याचे वाटे वगैरे, गावठी अंडी वगैरे छानपैकी ताईकडे सगळा महालक्ष्मी मसाले म्हणून यांच्याकडे चांगले मसाले मिळतात. ताईंकडे पोहे आहेत, गावठी पोहे वगैरे आहेत. ह्या क्रॉफर्ड मार्केटच्या बिल्डिंगमध्ये ह्या सुंदर दुकान बघा दिसलं. त्याच्यामध्ये आगूळ, कोकमा, विकमा, नाचणे म्हणजे व नाचणी आहेत, त्याच्यानंतर सगळे कडधान्य, त्याचप्रमाणे अंडी आणि बरीचशी पिठा वगैरे आहेत. महालक्ष्मी मसाले सुद्धा आहेत, पोहे आहेत, गावठी पोहे आहेत. हे बघा, सगळ्या सगळ्या आवश्यक जीवनावश्यक वस्तू आहेत, जीवनावश्यक वस्तू आहेत ज्या स ज्या आपणाक लागतात नियमितप्रमाणे, गावठी आहेत आपल्या. या ताईंकडे जर तुम्ही मागू शकलास फोन करून तर त्या तुम्हाला कुरिअरद्वारे पाठवू शकता. ताई जरा नंबर सांगा ना तुमचा.
चौऱ्याण्णव बावीस अडतीस एकोणीस झिरो एक.
चौऱ्याण्णव बावीस अडतीस एकोणीस झिरो एक असं त्यांचं कंटिन्यू सांगा बघूया एकदा.
चौऱ्याण्णव बावीस अडतीस एकोणीस झिरो एक.
या नंबरवर फोन करून तुम्ही त्यांच्याकडून मागू शकता किंवा त्यांना ऑर्डर देऊ शकता. ते तुम्हाला जीपे, तुम्ही जीपे केल्यानंतर ते कुरिअरद्वारे तुम्हाला पाठवू शकतील. अशा गोष्टी आमच्या वेंगुर्ल्याच्या बाजारात. आणि वेंगुर्ल्याच्या सगळ्या गोष्टी जबरदस्त असतात, म्हणजे काजूगर किंवा खाजा किंवा लाडू वगैरे हे सगळे गोष्टी तुम्हाला छानपैकी या वेंगुर्ल्याच्या बाजारात मिळतात. ह्या भाजी मार्केट आहे, त्यामुळे सगळ्या प्रकारची आकर्षक अशी ब-, मांडणी आहे भाजीची. हे बघा, सुंदर अशी मांडणी आहे बघा, भाज्या वगैरे सगळ्या छानपैकी मांडणी केलेली आहे. आता आपण जाऊया आपल्या आवडीच्या मासळी बाजारात. मासळी बाजारात खयचे खयचे मासे येलेत ते बघूया. स्वच्छ Vengurla, सुंदर Vengurla आणि मत्स्यप्रेमी वेंगुर्ल्याचो आज आपण मासळी बाजार बघणार असो. तर आता आपण जाऊया ही Vengurla नगर परिषद सागर रत्न मत्स्य बाजारपेठ. त्या बाजारपेठेमध्ये आज खयचे खयचे मासे येले ते आपण बघूया. माशांचे दर साधारण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. आज रविवार असा, त्यामुळे मत्स्यप्रेमी जे हत, ते मासे खवय्ये हत, ते सगळे आज या बाजारात येत आले आणि मासे खरेदी करताले. आता दुपारचे साधारण अकरा वाजले आहेत, त्यामुळे बाजारात आता गर्दी असतली आणि त्या गर्दीतही आपण प्रयत्न करूया माशांचो दर जाणून घेऊचे.
भरपूर गर्दी झाली आहे. साधारण अकरा वाजले आहेत, त्यामुळे बरेचसे लोक मासे खरेदी करू गेलेले आहेत. आणि आपण बघतो मासळी बाजाराची जी गजबज असताना ती सॉलिडच असतात, ती ऐकत राहावीशी वाटतं. एक वेगळा संगीतच तयार होता एक प्रकारे बघा. याच्या बाजारपेठेत मात्र वेगवेगळे मासे आपणाक नक्कीच बघूक मिळतात. मोरी, प्रॉन्स, खवळी, खरबे बांगडे, त्याचप्रमाणे मुळे वगैरे आपणाक बघूक मिळतात. कसं ताई खवळ्याचं वाटो? कसं वाटो खवळ्याचं? हे खवळे खवळी शंभर शंभर रुपयात आणि प्रॉन्स आहेत म्हणजे चिंगळे आहेत ते दोनशे रुपयात आहेत. तारली मासो तीनशे रुपये आणि खरबे बांगडे शंभर रुपये. जाय बांगडो आणि खरबे बांगडे दोन प्रकार असतात बांगड्याचे, शंभर रुपये. अरे वा, मोठे प्रॉन्स आहेत कसे? पाचशे रुपये किलो. मोठे व्हाईट प्रॉन्स आहेत मस्त. या Vengurla च्या बाजारात ना वेगवेगळे मासे आपल्याला बघून मिळतात. हे बघा, छानपैकी खरबे बांगडे, त्याचप्रमाणे रांगोळी, तांबोशी, तांबोशी मासो, जाय बांगडे आहेत. मुळ्यांचो मुळ्यांचो वाटो कसं जाई? शंभर रुपये. मुळे सुद्धा शंभर रुपयानं आहेत. असे चांगले मासे आहेत. आज ह्या बाजारात तुफान गर्दी या बघते तरी पण प्रयत्न करतोय बाजारातला व्हिडिओ करूचो. बघूया आपण. बापरे, गर्दी या गर्दी या. हे बघा, सगळ्या प्रकारचे मासे आहेत. तिसरे मासे, तिसरे मुळे, मुळ्यांचा एक प्रकार तिसरे, आणि हे भुगे. कशात ते वाटे?
हा शंभर रुपये वाटा, हा शंभर रुपये वाटा. हे खरबे आहेत, हे सौंदाळे आहेत, सौंदाळे शंभर रुपयाला वाटा आहे.
शं शंभर. सौंदर्याचं कसं? शंभर रुपयानं वाटे. पापलेट
हा एक वाटा शंभर रुपये. हे पापलेट आहेत, सातशे रुपयाला तीन पापलेट आहेत.
सातशे रुपयात तीन पापलेट आहेत, मस्त फ्रेश आहेत. त्याचप्रमाणे हे मोठे गुंजली मासे आहेत, म्हणजे शेडा म्हणतो ते का शेवटे, हय शेवटे म्हणतात.
हे शेवटे आहे, शेवटे
हे बघा केवढे मोठे आहे बघा, बाप रे, मोठी शेवटी आहे एकदम.
एकदम फ्रेश आहेत बघा. हे बघा, एकदम ताजा मासा आहे बघा,
हो, एकदम फ्रेश फ्रेश मासो, शेवटे एकदम फ्रेश मासो, भारी आहे.
एकदम फ्रेश मासा.
छान मासे आहेत एकदम. केवढा तरी मोठा गुंजला म्हणतो आम्ही, शेवटे म्हणतो तर गुंजला, शेडा, बोय मासे असे त्याचे काय नावं आहेत, पण कसले आहेत बघा, सनसनीत मोठे मासे आहेत एकदम, भारी आहेत, भारी आहेत, छान आहेत. काय किंमत आहे याची?
एक हजार रुपये एक आहे.
एक हजार रुपये एक ना, एक हजार रुपये एक. साधारण एक ते दीड किलोचा मासो होतो आणि हजार रुपये किलो असा तरी. असे भरपूर सारे मासे आहेत या बाजारामध्ये. छान हा मासळी बाजार आहे. चला ताई, धन्यवाद. भरपूर काही माशांचे प्रकार आपणाला बघून मिळतात. बघूया, मोरी पण आहेत. बुलाडी ना, हा भुयारी मासो, भुयारी मार्ग असतात तसो भुयारी मासो सुद्धा असतात. म्हणजे भुयारी मार्ग म्हणतो पण ह्यो भुयारी मासो आणि ह्यो खाड्यात गावता. असे आता खाड्यातले आणि समुद्रातले सगळ्या प्रकारचे मासे बघून मिळतात. अरे वा, मोरी मासो जो शार्क म्हणतो आम्ही, आपल्या खाण्यासाठी अगदी अतिउत्तम. ज्यांका हार्टचो प्रॉब्लेम हा त्यांनी ह्यो शार्क माशाचा जा मटण असता गरम मसाला तो खाऊ गया त्याका त्याच्यासाठी ता चांगला.
हे बघा, सौंदाळे, बांगडे, सगळ्या प्रकारचे मासे आहेत. काय किती जणांना काय विचारणार मासे, खयचे खयचे मासे विचारणार, सगळेच मासे भारी आहेत, एकदम जबरदस्त. बघूया आपण मोठ मासे जे व्हाईट असे असतात, शंभरान वाटो खरबे बांगडे आहेत, त्याचप्रमाणे छान आहेत मासे. चल, ही असत रंगे मासे, Vengurla त्याका रंगे मासे म्हणतात, पण आमच्या तांबड्याला त्याका रांगोळी म्हणतात देवगडला. कशी आहेत ती?
त्याचे चारशे रुपये.
चारशे रुपयाक दोन आहेत. आणि हो सुनियारो मासो, ह्यो मासो जिवंत. काय माशाचं नाव?
खरो.
खरो, खरो मासो जिवंत, अजूनही श्वासोश्वास त्याचो चालू आहे. कसो हा तो खरो?
शंभर रुपये.
शंभर रुपया केवढो तरी मोठो खरो हा. सगळे मासे एकदम फ्रेश, हो चांगले आणि भारी आहेत. काय म्हणता दादा, मासे घेतलात? घेतलात मासे? हो, चालेल चालेल. तर असे हे आमचे मासे आहेत. आमच्या ताईंकडे आता छानपैकी आपण मासे बघितलं. फुबे माशांका मुळ्यांका वेगवेगळ्या जसं जसं गाव असतात, जसं जसं प्रांत असतात, तसं त्या प्रांतात माशांची नावं थोडीशी वेगवेगळी आहेत. काही माशांका माती लागलेली असतात. ती माती किती लागलेली असतात तर एक वेळ ते रापणीचे तरी मासे असतात, नाहीतर ते तियाण्याचे मासे असतात. ते तसेच समुद्रावर काढलेले मासे तसेच बाजारात आणले जातात, त्यामुळे त्याका माती असतात. माती असलेलो मासो ताजो मासो म्हणून ओळखलो जातो, बऱ्याचशा तशी ओळख आहे त्याची. बघा, कालवा, त्याचप्रमाणे बऱ्यापैकी मासे आहेत. कालवा अशी डब्यात आहेत. पूर्ण डब्यासकट कालवा. कसं तो डबो? अडीचशे रुपयाक डबो. कितीतरी कालवा त्याच्यात, म्हणजे भरपूर दहा जणांच्या जेवणात कालवा पुरतील एवढी कालवा त्या डब्यात नाही. असं छानपैकी मासे आहेत. या ताईंकडे सुद्धा मुळे, तारली, बांगडे बाजारात ताजे मासे आणि फ्रेश मासे मिळतात. बघा आता हय आजा हे बघा, तारले हत, मोरिये हत, मुळे हत, सगळ्या प्रकारचे मासे हत आणि खरबे बांगड्याची कटिंग चालू आ. नमस्कार.
नमस्कार.
बघा, आमच्या नात्यातल्या आमच्या ताई खरबे बांगडे कापतात मस्तपैकी. खरबे बांगड्याची कटिंग सुद्धा महत्वाची असतात, कारण सगळ्यांकाच हे खरबे बांगडे कापूक येत नाही, म्हणजे ते व्यवस्थित साफ करूचे असतात. कसे साफ केले जातात ते आता आपण बघूया. खरबे बांगड्याचा पहिले कल्ले काढले जातात, मग त्याची मान कापली जातात आणि मग हे बघा अशा प्रमाणे स्लाइस केले जातील आणि स्लाइस करून मग त्याचं हे वरचा जो आवरण आहे तो कडक असतात, त्यामुळे तो काढला जातात. खरबो बांगडा तसं खाऊक बरी असता, फक्त ह्या साफ करण्याचा मोठा कसरत असता. ते सगळ्यांका साफ करू येत नाहीत, त्याच्यासाठी स्किल लागता साफ करूसाठी सुद्धा. तर असे खरबे बांगडे आता आपण बघतो, बऱ्याचशा माशांचे दर जाणून घेण्याचा आपण प्रयत्न केलो. नमस्कार, काय म्हणताय, बरं आहात? आज सुळे होते, भरपूर सुळे होत, मस्तपैकी सुळे मासो, सुंगटा, सुळे, मोरी.
सुंगटा असो.
नमस्कार. असे छानपैकी मासे. हा काय आहात, छानपैकी मासे आहेत. हो, प्रॉन्स आहेत, तिसरे आहेत. त्याच्यानंतर ही शेतका आहेत काही, कशी ती शेतका?
चक्का आहेत बघा. ही साडेतीनशे रुपये घातोय, तीनशेला देणार.
साडे साडेतीनशे रुपये असं तीनशे एक देणार.
तीनशेला देणार.
हे बघा छानपैकी असे सुंगटा म्हणजे कोलबी. हा कसं कशी आहे तो वाटो? दोनशे रुपयात सुंगटा. बघा छान मासे आहेत. चला बाकी बरे आहेस ना? सगळेच कष्टकरी तसे माझे नातेवाईक आहेत, कारण मी त्यांना आपलो मानतोय, आपल्या नात्यातच मानतोय, त्यामुळे ते माका त्यांच्याशी नाता जोडूक जा आवडतात. तो म्हारय म्हणून शंख शिंपल्याचो प्रकार आहे. म्हारय म्हणजे हे चिकन कसे आहेत ते म्हारय? शंभर रुपयाक म्हारय आहेत बघा, केवढे तरी मोठे आहेत आणि केवढी तरी त्याची मोठी माष्टा असतात. त्याका आतलो जो भाग असता मांस असतात त्याका आम्ही माष्टा म्हणतो, बरोबर ना? तर असे हे म्हारय खाऊक चवीक असतात, टेस्टी असतात. असो ह्यो सगळं बाजार वेंगुर्ल्यातलो एकदम भारी हा. हे बघा ताजे मासे एकदम, मुत्री मासे, रा तांबवशी हा, सफेद तांबवशी, मुत्री मासे, त्यानंतर सुळे मासे, असे छानपैकी मासे आहेत. तो कसो लिलाव होतो तो आता आपण बघूया. लिलाव चालू झालो या चिंगड्यांचो आणि तो सव्वीसशे रुपयात लिलाव संपलो. असो आता हो ताबडतोब तो लिलाव सुद्धा झालो या मासळी बाजारातलो. चला आता आपण बघूया आणखी. असे मिळालो मोठी मोरी. कशी होती मोरी?
ही मोरी सहाशे रुपये.
सहाशे रुपयात मोरी आणि रांगोळी आणि तांबोशी.
ही ही तांबोळशी असा आणि असा हे दोनाचे पाचशे रुपये.
रंग मासो ना तो
रंग असा तो हा रंग दोनाचे पाचशे रुपये आणि ते मोरीचे सहाशे रुपये.
दोनाचे पाचशे आणि मोरी सहाशे रुपये. ताई आपल्या सगळ्या बाजारामध्ये आपणाक भेटतात आणि सगळ्या माशांची व्यवस्थित दर सांगतात. चला धन्यवाद ताई. अशी माणसं भेटली का बरं वाटतं, जरा आपुलकीन बोलतात. मुळे तसे चिंगळे आणि बारके जाय बांगडे. ताईकडे भरपूर सारे प्रॉन्स आहेत. ताई कसे प्रॉन्स आहेत ते? चारशे रुपये किलोचो दर हा ताईकडे आज प्रॉन्सचो. आणि छानपैकी मासे असे ताईकडे असतात. समुद्री प्रॉन्स आहेत म्हणजे चिंगळे आहेत, समुद्री चिंगळे आहेत, चारशे रुपये किलो. हे आता साधारण अर्धा किलो झाले, चार सातशे म्हणजे आत्ता अर्धा किलो बरोबर झाले. एवढे भरपूर सारे प्रॉन्स अर्धा किलो झाले. चला ताई धन्यवाद, thank you. चला अशा पद्धतीने छान छान मासे आपणाक वेंग वेंगुर्ल्याच्या बाजारात आपणाक बघू मिळतात. मासे बाजारात विकत घेतल्यानंतर त्याची कटिंग केली जाते, कारण सगळ्यांकाच मासे कापूक जमत नाही, तर काही प्रमाणात माशांची कटिंग अशा पद्धतीने होता. हे खरबे बांगडे आहेत आणि खरबे बांगडे कापणं म्हणजे थोडंसं स्किलच असतं. अगदी सहजपणे ताई खरबे बांगड्यांची कटिंग करतात. बहुतांश मासे कापून दिले जातात. असो ह्यो वेंगुर्ल्याचो सुंदर बाजार आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघतोय.
मायबाप रसिको, बरोच वेळ मी ह्या Vengurla नगर परिषदेच्या स्वच्छ सुंदर आणि मत्स्यप्रेमी बाजारात फिरतोय. ह्या बाजाराचा व्हिडिओ तुमका नक्की आवडतलो. व्हिडिओ लाईक व शेअर करून Armari Maratha ह्या तुमचा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा ही तुमका विनंती असा. मायबाप रसिको, धन्यवाद. जय हिंद.